कोरेगाव शहरात आमदार महेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेल्या कार्यक्रमात त्यांनी sharadpawar घराण्यावर नाव न घेता जोरदार टीका केली. महाविकास आघाडीतील नेत्यांनी आजपर्यंत जनतेला लुटायचं काम केलंय. माझी मुलगी माझी जबाबदारी, हम दो हमारे दो, आता मुलीलाच मुख्यमंत्री करायचं आहे. जर असे झाले तर सर्वजण हेलिकॉप्टरने पळतील, अशी टीका sharadpawar यांचे नाव न घेता आमदार महेश शिंदे यांनी केली आहे. मुख्यमंत्री eknath shide हे रिक्षा चालवणारे होते म्हणून हा पोटशूळ घरंदाज लोकांच्या पोटात उठलेला गोळा आहे. उपमुख्यमंत्री devendrafadanvis हे मराठ्यांचे नाहीत असा संभ्रम निर्माण केला जातोय. मात्र त्यांनीच मराठ्यांची घरे सुधरवण्यासाठी लाखो रुपये सिंचनासाठी दिले असल्याचे आपल्या भाषणात त्यांनी व्यक्त केले.
मुख्यमंत्र्यांनी दिलं तरी त्यांच्यावर नावं ठेवायचं. आणि तुमच्या नेत्यांनी काय केलं? अरे तुमच्या नेत्यांनी आजपर्यंत जनतेला लुटायचं काम केलं. माझी मुलगी माझी जबाबदारी, हम दो हमारे दो. आता मुलगी मुख्यमंत्री करायचे. अरे तीन एकरामध्ये बत्तीस कोटीची वांगी काढणारी ही मुलगी महाराष्ट्राची जर मुख्यमंत्री झाली, सगळं हेलिकॉप्टरनच पळतेली. अरे काय चाललंय? जनतेची नाळ असणारी लोक आपल्याला पुढं घ्यायचे. पोटशूळ कुठला आहे? पोटशूळ एकच आहे. अरे eknath shide रिक्षा चालवणारा होता, एका गिरणी कामगाराचा पोरगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. हा पोटशूळ पहिल्यांदा या घरंदाज लोकांच्या पोटात उठलेला गोळा आहे. दुसरा पोटशूळ काय आहे? devendrafadanvis मराठ्याचा नाहीये, ब्राह्मण आहे, तरी पण त्यानं आज मराठ्यांची घरं चांगली करण्यासाठी लाखो कोटी रुपये सिंचनासाठी या ठिकाणी दिले आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सुखी आणि समृद्ध करायचं काम केलं. हा पोटशूळ सगळ्यांचा आहे, लक्षात घ्या. आणि या पोटशूळमुळं आज ह्यांचं हृदय धडधडतंय. आपलं उभं आयुष्य गेलं, ज्या मराठा समाजाचं नाव घे त्यांचं उभं आयुष्य गेलं, त्या मराठा समाजाला पाण्यापासून वंचित कुणी ठेवलं? आज कोरेगाव तालुक्याचा बहात्तर टक्के भाग सिंचनापासून वंचित आहे, त्याला कोण जबाबदार आहे? आज जो सिंचनापासून वंचित भाग होता, जो समाज आरक्षणापासून वंचित होता, याला आरक्षण द्यायचं काम पहिल्यांदा कुणी केलं असेल तर देवेंद्र फडणवीसनं केलं. आणि म्हणूनच आज ह्यांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलेला आहे, लक्षात घ्या.
आज जातीयवाद का पसरवला जातोय? आपण ह्या समाजाचे असून आपण ह्यांना काही करू शकलो नाही हे त्यांना सलतंय म्हणून त्यांच्यावरती टीका केली जाते. माझं जाहीर आव्हान आहे, जे लोक आज आंदोलन करतायत मला त्यांना विचारायचे, तुम्ही devendrafadanvis साहेबांच्या विरुद्ध आंदोलन करताय ना, तर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचे. गेल्या तीस वर्ष बारामतीची सत्ता या महाराष्ट्र राज्यावरती होती, मराठा समाजाचं राज्य होतं. त्यावेळेला ज्यावेळेला मराठाच्या आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेला तुम्ही कुठं झोपला होता? ज्या माणसानं आम्हाला आरक्षण दिलं, ज्या माणसानं आम्हाला सिंचनाचं पाणी दिलं, ज्या माणसानं हे महाराष्ट्र राज्य देशामध्ये नंबर वन आणलं, आज त्या माणसाला तुम्ही त्रास देताय. आपल्या सगळ्यांना लक्षात ठेवलं पाहिजे, जे आपल्यासाठी लढतात त्याच्यासाठी आपण लढलं पाहिजे. आणि तुम्ही आजपर्यंत ती साथ आम्हाला दिलेली आहे आणि ती साथ आपण सगळ्यांनी घ्यायची आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.